प्रभाग क्रमांक एकोणावीसमध्ये पावसामुळे रस्त्याची दुरावस्था दोन महिन्यांपासून सतत सुरू असलेल्या पावसामुळे प्रभाग क्रमांक मधील सामनगाव पॉलिटेक्निकल कॉलेज रोड अतिशय दुरावस्था झाली आहे त्यामध्ये रस्त्यात मोठमोठे खड्डे व पाण्याचे तळे साचल्याने परिसरातील नागरिकांसह वाहनधारक यांना आपल्या मार्गक्रम करताना कसरत करावी लागत असल्याने संताप व्यक्त होत आहे अवतेमळा येथील कुब्रेश्वर महादेव मंदिर येथे दोन महिन्यांपासून पावसाचे पाणी सासून आहे रस्त्यावरून होणारी वाहतूक संपूर्ण पाण्यातून होत असून नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे त्यामुळे त्यांनी माजी नगरसेवक कन्हैया साळवे यांना सदर ठिकाणी बोलवून परिस्थिती दाखवत नाराजी व्यक्त केली कन्ह्या साळवे यांनी परिसरातील परिस्थिती बघून नगरपालिका बांधकाम विभागाचे संबंधित अधिकारी यांना त्या ठिकाणी बोलवून सर्व परिस्थिती त्यांच्या निदर्शनात आणून दिली उपस्थित अधिकाऱ्यांनी दोन दिवसात पाणी काढून देण्याचे आश्वासन दिलेत प्रभागातील नागरिक बबलू खेडकर रूपक चव्हाणके हरीश अवटे नरेश अवटे कैलास भागवत संदीप वाघ विशाल सोनवणे मनोहर आंधळे सचिन धात्रक शरद अरिंगळे प्रकाश इंगणे संदीप सोनोने बापू सोनोने आदींसह परिसरातील नागरिकांनी होणाऱ्या समस्यांमुळे नाराजी व्यक्त करत संताप व्यक्त केला गेल्या दोन महिन्यापासून सतत पाऊस चालू आहे नाशिक शहरामध्ये जिल्ह्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणत्या सामनगाव रोडला सिन्नर फाट्याच्या इथन पेट्रोल पंप ते पूर्ण सामनगाव रोड पूर्ण खड्ड्याचं साम्राज्य झालेलं आहे जाग जागी पाण्याचे डबके साचलेले आहे गेल्या अनेक दिवसापासून मी प्रशासनाला जाग करतोय की साहेब ही अशी अशी परिस्थिती झाली आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेज आहे त्यानंतर रेल्वे सुरक्षा बलाचं ट्रेनिंग सेंटर आहे हजारो लाखो लोक इथनं रोज वावरता आणि इथे अशी परिस्थिती झाली आहे की इथे रोज दिवसातन दोन ते तीन अपघात हमखास होता आणि आजूबाजूला राहणाऱ्या लोकांना अतिशय अवघड झालेलं आहे त्यांच्या दुकानावर सुद्धा गरज जाण्याची मुश्किल झालेली आहे त्यांची कोणी थांबू शकत नाही अशी एवढी वाईट परिस्थिती असताना वेळोवेळी प्रशासनाला सांगून सुद्धा प्रशासन टप्पा देतोय माणसं पाठवता काहीतरी मन समाधान करतात टाकतूक काम करून निघून जाता परंतु हे काम असं आहे ते प्रॉपर काम केलं पाहिजे परंतु प्रॉपर काम न करता धाकबुगी करून करून निघून जाता मी प्रशासनाला एकच सांग माझ्या आयुक्त साहेबांना पण माझी विनंती आहे की प्रशासनामध्ये जे जे अधिकारी बसलेले ते काही तर चार चार डिपार्टमेंट घेऊन ठेवलेले आहे आणि एक अधिकारी काय करणार आहे ज्यावेळेस आम्ही अधिकाऱ्याकडे जातो आणि अधिकाऱ्यांना प्रश्न विचारतो की साहेब आमचं एवढं काम करून द्या तर ते म्हणते माझ्याकडे खातं माझ्याकडे भाटका माझ्याकडे पाणी पुरवठा माझ्याकडे उरलं सुरला वृक्ष प्राधिकरण माझ्याकडे दिलेले गार्डन विभाग आणि मग अशा परिस्थितीमध्ये ते पण काय करणार आणि मग ते पण आम्हाला उडा उडीचे उत्तर देतात आणि काम होत नाही जनता हक्बोल झालेली आहे खर तर महानगरपालिकेमध्ये प्रशासन एकदम नाकामी झालेलं आहे आणि प्रशासनाला सांगून सुद्धा जर जाग येत नसेल तर काही दिवसामध्ये थोड्याच दिवसामध्ये आम्हाला आंदोलन करावं हो लागेल अशी वेळ आलेली आहे हे लोक सर्व लोक भाजप रोज येत आहे गेल्या आठ दिवसापासून बिचार चक्कर मारत आहेत मी येऊन येऊन किती येणार मी पण येतो रोज येतो त्यांचं समाधान होतं मी आल्यानंतर परंतु प्रत्यक्ष काम होत नाही त्याच खंत याच दुःख आहे का आम्ही आठ दिवसामध्ये आंदोलन छेडल्याशिवाय आणार नाही नमस्कार माझं नाव रूपक सुनील चव्हाण के मी राहिले तर शिवसमर्थ अपार्टमेंट मध्येच आहे आपण या पाण्याचा प्रश्न भरपूर दिवसापासून मार्गे लावायचं चा चालू आहे पण ते काही प्रशासनाला आपण भरपूर वेळोवेळी सांगून त्यांनी काही ते मानव घेतलेले नाही तसेच आमचे कन्या भाऊ साळवे भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक यांनी भरपूर बसून प्रशासनाला तिथं पाटील साहेब असतील विविध साहेबांना ते भेटले त्यांनी वेळोवेळी पाठपुरावा का केला पण ते काही काम आजपर्यंत मार्गी लागलेले नाही आज चा, आम्ही अक्षरशः सर्व नागरिक रस्त्यावर उतरून या पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी विनंती करतोय प्रशासनाला स्वतः नगरसेवक सुद्धा इथं आहे ते बी वेळोवेळी वे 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 बघताय आहे काय हालचालय का माणसांचे इथं मंदिर आहे इथे क्लासेस आहे परत जिम आहे इथ परत दुकान वगैरे सर्वांना खूप त्रास होतोय इथं अक्षरशः लेडीजच्या गाड्या वगैरे दोन तीन वेळेस ऍक्सिडेंट बी चालूच आहे तसंच इथं अक्षरशः आता घरात पाणी घुसेल अशी परिस्थिती झालेली याच्यावर काय करावा का आम्ही आता इथे रस्त्यावरच बसून राहू हा प्रश्न आता निर्माण झालेला आहे पावसाळा चालू झाला असताना प्रशासनाच भागावर अजिबात लक्ष नाहीये माझी नगरसेवक असो खुले असो आमचे माजी नगरसेवक नजी सांगवे यांनी सकाळपासून म्हणजे काल पण आलं मी काल बघितलं काय परिस्थिती आहे त्यांच्या लक्षात आली त्यांनी प्रशासनाचे जे अधिकारी वर्ग आहे कर्मचारी वर्ग आहे यांना त्यांनी समोर परिस्थिती दाखवून दा दिली तरी पण आणून प्रशासनावर ढिम आहे का त्यांनी आज पण काय म्हणतात इथं आले नाही कुणी आले नाही प्रशासनाचं प्रशासन नगरपालिकेचे कर्मचारी म्हणा कोणी म्हणा वर्ग म्हणा आणि ही परिस्थिती प्रभागामधली मर्यादित नाही पुरा नाशिक मध्ये अशीच परिस्थिती आहे रस्त्यावर जागोजागी खड्डे झालेले सामान्य माणूस फक्त कर बाहेर जातायचे का या प्रश्नाचे काम नाही कालिका सुचित्रा महेंद्र कोरडे आमच्या क्लासेस समोर आहे ना खूप पाणी साचलेलं आहे मुलं पडता रस्ता क्रॉसिंगला त्रासच होतो आम्हाला पण घरासमोर डास वगैरे खूप चावतात छोटे छोटे मुलं इथं खेळतात तुम्ही या समस्येवर काहीतरी पर्याय काढा आणि आम्हाला इथे खूप गरज आहे लहान लहान मुलं इथं त्यांना रस्ता क्रॉस करताना पण वृद्ध माणसं त्यांना पण त्रास होत असते एवढी तुम्ही मान्य करा पाणी नाही काढल्यास त्याच पाण्यात उपोषणाला बसणार असल्याचे साळवे यांनी सांगितले एम पी न्यूज नाशिक रोड ए एम पी चॅनलला सबस्क्राईब करा